आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
दारणाकाठच्या परिसरात अनेक वेळा बिबट्याचे रेस्क्यू वन विभागाने केले आहे. अजून एक बिबट्या रेस्क्यू करण्यात आला असून वन विभागाला त्यात यश आले. याबाबत वन विभागाकडून मिळालेली माहिती अशी की देवळाली कॅम्प येथील दारणाकाठच्या परिसरात लहवित येथे कोंडाजी एकनाथ गवळी यांच्या गट क्रमांक अठ्ठ्याहत्तरमध्ये गेल्या आठवड्यात बिबट्या दिसला होता. तेव्हापासून परिसरातील नागरिक बाहेर पडण्यास घाबरत होते. याबाबत वन विभागाला कळविले असता त्यांनी गवळी यांच्या मळ्यात पिंजरा लावला. या पिंजऱ्यात अखेर दिनांक अठरा ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजेच्या सुमारास तीन वर्ष वया गटातला बिबट्या हा जेरबंद झाला. बिबट्या हा पाच वर्षाचा नर जातीचा आहे. तो जेरबंद झाल्यानंतर वन विभागाने त्याला गंगापूरच्या रोपवाटिका येथे अधिवासात सोडले. बिबट्याचे रेस्क्यू झाल्याचे समजताच नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. AKP NEWSसाठी शौकत अली काझी, देवळाली कॅम्प, नाशिक.